ओम नमः शिवाय.
म्हणजे काल महाशिवरात्र झाली, आज दुसरा दिवस उपवास सोडायचा असतोय आपल्याला,,, आणि आता ही कोबीची भजी आहे,,, त्याच्यात हे बॅटर आहे भजीचं,,, ह्याच्यात हळद, मिरची, कोबी आणि गव्हाचं पीठ घातलेलं आहे,,, बेसन घातलेलं नाही,,, जेव्हा आपल्या घरी बेसन नसते आणि तरी सुद्धा आपल्याला हे खायचे, भजी खायचे, तर कोबीची भजी करायची,,, त्याच्यात गव्हाचं पीठ घातला तरी भजी अगदी उत्तम होती,,, त्याच्यात आलं लसूणची पेस्ट पण चालती,,, पण मी आज काय घातलेलं नाहीये,,, आज फक्त मिरची, कोबी, कोथिंबीर आणि हळद, मीठ आणि गव्हाचं पीठ यात हे सगळं बॅटर तयार केलेलं आहे,,, आणि उत्तम अशा ह्या भज्या तयार झालेल्या आहेत,,, क्रिस्पी होतात,,, दिवसभर क्रिस्पी राहतात अशा,,, नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून खाऊन दाखवत नाही तुम्हाला,,, आणि म्हणजे जेव्हा आपल्याकडे बेसन नसते तेव्हा कांद्याची पण भजी तुम्ही अशी ट्राय करू शकताय,,, सोडा जरासा घालायचा,,, लागत नाही पण तरी सुद्धा जर तुम्हाला अशी फुलली,,, आता हे सोडा घातलाय मी आज याच्यात,,, बेसन माझ्याकडे नाही आहे असं काही प्रकार नाही आहे,,, बेसन आहे आमच्याकडे भरपूर,,, तरी सुद्धा गव्हाच्या पिठाचे भजी खूप छान होतात,,, कधी पण ट्राय करून बघा,,, ज्यांच्याकडे बेसन नसेल ते गव्हाच्या पीठ आणि त्यात थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी पण भजी अगदी कुरकुरीत खुसखुशीत होती,,, आता मी काय तांदळाचं पीठ घातलेलं नाही आज ह्याच्यात,,, एरवी घालतो थोडंसं,,, मंचुरियनला फक्त आले लसूणची पेस्ट घालतो,,, बाकी सगळं हेच भेट,,, मटकी मटरची आमटी आहे ही,,, मसाला घालून भरलेली वांगी आहेत,,, वांग बटाटे भाजी, कोशिंबीर, भात, ह्या 3 चपात्या,,, त्यावरच आता भजी, कारण की डबा नाही एक्स्ट्रा, त्यामुळं ही भजी घालून आता हे कॅरी बॅग मध्ये जरा इकडे यावं,,, हे तर डबा जादाचा नसल्यामुळं असं कॅरी बॅग मध्ये घालून जाईल,,, म्हणून डबा ठेवते,,, तळात कोशिंबीर ठेवली,,, भात, आमटी, भाजी,,, उपवास आहे ह्याचा पण,,, पिठाचा हात लागलाय सगळा. ओके, सकाळचे 9:45 वाजलेले, 27/2. आणि आता बघा सगळं जेवण तयार आहे. वांग बटाट्याची भाजी, पुऱ्या, वरण उकळा लागले. हे निवदासाठी तेवढंच केलेलं आहे. पोरांना पण वरण जास्त आवडते. हल्ली बिनफोडणीचं वरणावर जास्त जोर आहे. ही बासुंदी, बासुंदी पण तयार आहे. भजी, कोशिंबीर, ही मटकीची आमटी, कट कसा सुटलाय बघा त्याला. हे ठराविक लोकांना देणार आहे मटकीची आमटी, ज्यांना वरण खात नाहीत त्यांना. अशा प्रकारे जेवण तयार आहे. आता नैवेद्य भरून थोड्या वेळानं उपवास सोडणार. आज अमावस्या आहे, त्यामुळे ही वाडी घरावर ठेवण्यासाठी, म्हणजे घरावर आम्ही ठेवत नाही, दारासमोरच इथं ठेवतोय बाल्कनीत, पोर्चमध्ये. हे सगळं नैवेद्य, दही भात, साखर आणि बाकीचं सगळे जे जेवण केलेलं आहे ते सगळं घातलेलं आहे. अशा प्रकारे देवांचे नैवेद्य तयार झालेले आहेत.
ओम नमः शिवाय. भक्तीमध्ये खरंच खूप शक्ती असते. मी उपास तापास व्रतवैकल्य करते हे तुम्हाला माहितीच आहे. कालपासून आतापर्यंत एकूण 3 ताटं मी या देवासमोर ठेवलेली आहेत. कालचा सकाळचा फलाहार, दुपारचा, त्यानंतर रात्रीचं वरीच्या भाताचं जेवण, परत आता सकाळी पूर्ण नैवेद्याचं जेवण आहे. डबेवाल्यांना पण सगळं व्यवस्थित केलेलं आहे. तर माझी आई एकच सांगायची, स्वतःच्याच घरात कधी उपाशी झोपण्याची वेळ येऊ नये, त्यासाठी मी इतकी धडपड करत असते की कधी कुणाला उपाशी झोपावं लागू नये.